नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्याला एक अत्यंत साधा व सोपा असा उपाय सांगणार आहोत की जो उपाय केल्याने आपली अडलेली जी काही कामे असतील, आपल्या ज्या काही मनोकामना असतील, इच्छा असतील, त्या त्वरित पूर्ण व्हायला लागतील. हा एक विशिष्ट असा उपाय आहे जो किन्नर व्यक्तीशी संबंधित आहे. मित्रांनो, सामान्यतः किन्नर हा शब्द ऐकताच लोक थोडे भयभीत होऊन जातात. किन्नर व्यक्तींचे एक वेगळे असे आयुष्य असते. हे लोक समाजातील वेगवेगळ्या घटकांमार्फत दिले जाणारे टोमणे सहन करत त्यांचे जीवन व्यापन करत असतात. परंतु या किन्नर व्यक्तींच्या आवाजामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वाणीमध्ये एक विलक्षण प्रकारची शक्ती असते असे मानले जाते. कारण यांना जीवनातील हर प्रकारचे विघ्न, दुःख माहीत असते. पण जेव्हा देखील या व्यक्ती एखाद्याला आशीर्वाद देतात तेव्हा तो आशीर्वाद इतरांच्या तुलनेत शंभर पटींनी अधिक प्रभावी असतो. तसे सामान्यतः पाहिले तर आपण कोणत्याही किन्नर व्यक्तीशी बोललो तरी ते आपल्याला आशीर्वाद देतीलच, पण अशा अनामिकपणे मिळालेल्या आशीर्वादाचा आपल्याला काही फायदा होत नाही. मित्रांनो, यासाठी एक विशेष असा उपाय आहे आणि हा उपाय का केला पाहिजे याचे देखील कारण आपण समजावून घेऊया. मित्रांनो, जर का आपण कर्जामध्ये पूर्णपणे बुडून गेलेले असाल किंवा आपण कर्ज घेऊ शकत नसाल, घेतले असेल तर ते फेडू शकत नसाल, कर्जामुळे आपला मान, सन्मान, आबरू, प्रतिष्ठा दावावर लागली असेल, ज्या व्यक्ती नेहमी तुमच्यासमोर खाली मान करून बोलायच्या त्या व्यक्ती आता तुमच्याशी कर्जामुळे नजरेला नजर भिडवून बोलत आहेत आणि यामुळे आपल्याला फारच समस्या होत आहेत, अडचण निर्माण होत आहे. म्हणजे सांगायचे झाले तर या उपायामुळे धनाशी, पैशाशी संबंधित निर्माण होणाऱ्या समस्यांमध्ये, अडचणींमध्ये आपल्याला लाभ मिळतो. तसेच या उपायामुळे त्यांना देखील लाभ होतो ज्यांनी दुसऱ्याला धन दिले आहे व ती व्यक्ती आपले धन परत देत नाहीये, किंवा काही जणांकडून लोक काम करवून घेतात आणि त्या कामाचे पैसे देण्यास टाळाटाळ करतात, अशा लोकांनी देखील हा उपाय अवश्य करावा. याचबरोबर मित्रांनो, जर का आपण कोणाकडून कर्ज घेतले आहे व ते कर्ज आपल्याला परत करता येत नाहीये त्यांनी देखील हा उपाय अवश्य करावा. मित्रांनो, हा उपाय फारच खास आणि उच्च कोटीचा उपाय मानला जातो. याशिवाय या उपायाचा फायदा असा आहे की हा उपाय केल्यानंतर आपल्या माइंडमध्ये, आपल्या मस्तिष्कामध्ये म्हणजेच आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या क्रिएटिव्ह आयडिया, सर्जनशील कल्पना यायला लागतात. केव्हा, कोणाशी, कशा पद्धतीने, का आणि काय बोलायचे या गोष्टींचे ज्ञान आपल्याला यायला लागते व आपली प्रगती होत जाते. लोक आपल्याकडे प्रभावित व्हायला लागतात. आपला मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढते, कारण आपल्या डोक्यामध्ये नवनवीन आयडियाज येतात आणि या आयडियाज अशा असतात की त्या सफल होतील, सक्सेस होतील. अशा पद्धतीने आपल्याला या उपायाचा फारच अधिक लाभ मिळायला लागतो.
पण त्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्यासोबतच घंटीचे बटनही अवश्य दाबा आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेअर जरूर करा, कारण आपण शेअर केलेला व्हिडिओ आपल्याच कोणाच्या तरी उपयोगी येऊ शकतो. तर मित्रांनो, आपण करायचे काय आहे? मित्रांनो, बुधवारच्या दिवशी हा उपाय केला जातो. बुधवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नानादी नित्यकर्मातून निवृत्त होऊन आपण आपल्या घरातील एखाद्या खोलीमध्ये उभे राहायचे आहे. आपल्याला कोणतेही आसन वगैरे लावायचे नाही आहे. फक्त आंघोळ करून एखाद्या जागी शांत उभे राहायचे आहे व आपल्या खिशामधून जी देखील नोट आपण घेऊ शकाल अशी नोट म्हणजे दहा रुपयांची, वीस रुपयांची, पन्नास रुपयांची, शंभर किंवा पाचशे रुपयांची जी देखील नोट आपल्याकडे असेल ती नोट आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यावी आणि ही नोट हातामध्ये धरून आपल्याला स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने अकरा वेळेला उतरवून घ्यावी. आपल्यावरून ही नोट अकरा वेळेला उतरवून घ्यावी. उतरवून झाल्यानंतर आपल्याला हवा असेल तर आपण ही नोट आपल्या तिजोरीवरून, आपल्या हिशोबाच्या वहीवरून, आपल्या घरातील देव्हाऱ्यावरून किंवा आपले दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यावरून अकरा वेळेला उतरवून घ्यावी. अशा रीतीने आपल्याला जिथे जिथे वाटते त्या ठिकाणावरून ही नोट अकरा वेळेला उतरवून घ्यावी. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ही उतरवलेली नोट आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. ही नोट आपण खर्च करायची नाहीये. तर मित्रांनो, सर्व ठिकाणाहून ही नोट उतरवून झाल्यानंतर आपण ही नोट आपल्या दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये आपल्या समोर धरावी व डोळे मिटून आपल्याला एक मंत्र जपायचा आहे. मंत्र असा आहे, ओम क्लीं पातु श्रीं रक्षा कुरु कुरु श्रीं नमः. ओम क्लीं पातु श्रीं रक्षा कुरु कुरु श्रीं नमः. ओम क्लीं पातु श्रीं रक्षा कुरु कुरु श्रीं नमः. ओम क्लीं पातु श्रीं रक्षा कुरु कुरु श्रीं नमः. ओम क्लीं पातु श्रीं रक्षा कुरु कुरु श्रीं नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आपल्याला व्हिडिओच्या स्क्रीनवर तसेच डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आमच्या स्टार लाईव्ह डॉट इन या वेबसाईटवर मिळून जाईल. हा जप आपण उभे राहून करू शकता किंवा बसूनही करू शकता. तर ही उतरवलेली नोट आपल्या दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये ठेवून आपण ओम क्लीं पातु श्रीं रक्षा कुरु कुरु श्रीं नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला जितका वाटेल तितका या मंत्राचा जप आपण करावा, पण कमीत कमी एकशे आठ वेळा होईल इतका जप तरी अवश्य करावा. जप पूर्ण झाल्यावर कोणालाही एखादे फळ किंवा भोजनाचे दान करावे आणि दान केल्यानंतर ही नोट आपल्या पाकिटामध्ये ठेवून द्यावी.
आणि यानंतर आपण बाहेर जाताना बुधवारच्या दिवशी रस्त्यामध्ये, बसमध्ये, ट्रेनमध्ये, सिग्नलला, एखाद्या चौकामध्ये, अगदी कुठेही आपल्याला किन्नर व्यक्ती नजरेस पडतील तेव्हा ती जी नोट आपण विधी करून पाकिटामध्ये ठेवली होती ती नोट त्या किन्नर व्यक्तीला दान स्वरूपात देऊन टाकावी. मित्रांनो, लक्षात ठेवा, जेव्हा देखील आपण ही नोट द्याल त्या दिवशी बुधवार असायला हवा. इतर कोणत्याही दिवशी आपल्याला किन्नर व्यक्ती भेटल्यास आपण दुसरी नोट देऊ शकता, पण ही जी विधी केलेली नोट आहे ती नोट बुधवारच्या दिवशीच किन्नर व्यक्तीला दान स्वरूपात द्यावी. मित्रांनो, बुधवारच्या दिवशी किन्नर लोक सहसा नजरेस पडत नाहीत, पण जर का आपणास दिसले तर समजावे की आपले भाग्य उघडले आहे. ही नोट किन्नर व्यक्तीला दिल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते, डोक्यामध्ये क्रिएटिव्ह आयडियाज येतात व आपला भाग्योदय व्हायला सुरुवात होते. याचबरोबर मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की जेव्हा देखील किन्नर व्यक्ती आपल्याला भेटतील तेव्हा त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये चांगले भाव असायला हवेत. त्यांची चेष्टा कधीही करू नये. जर का आपण त्यांची चेष्टा केली तर त्यांची घृणा आपले नुकसान करेल. मित्रांनो, हा नोटेचा उपाय आपल्याला फक्त एक वेळच करायचा आहे, सारखे सारखे करण्याची गरज नाहीये. मित्रांनो, हा उपाय फारच पॉवरफुल आहे. आपण हा उपाय अवश्य करून पहा, आपल्याला याचा लाभ नक्की मिळेल. मित्रांनो, आपण पैशांच्या समस्येतून सुटण्यासाठी वेगवेगळी रत्ने धारण करतो. आपण कितीही मोठ्या किमतीचे रत्न धारण करा, ते रत्न जितका फायदा आपल्याला देणार त्याच्या कैक पटींनी अधिक फायदा आपल्याला या उपायाने होईल. तर अवश्य हा उपाय करून पहा. आपली सर्व कामे, सर्व इच्छा, मनोकामना या उपायाच्या प्रभावाने पूर्ण होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबत असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, ज्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल व आपण आमचा कोणताही व्हिडिओ बघण्यापासून चुकणार नाही. धन्यवाद.